नमस्कार, मी विजया. तर आज आपण करूया पडवळाची भाजी. ह्या पडवळामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते आणि तसं पण वेलवर्गीय भाज्या सगळ्याच खायला पाहिजे. विटॅमिन डी भरपूर असते याच्यामध्ये आणि हे वजन कमी करायसाठी पण खूप उपयुक्त आहे. तर आपण याची भाजी ही मी लांब लांब असतात, हे मी चिरून घेतले आहे असे मधातून. तर हे आता आपण चिरून घेऊया आणि पुढे रेसिपी पाहूया. तर ही पडवळ अशी मी बारीक बारीक चिरून घेतली आहे. मी कोवळीच आणली होती, त्यामुळे त्याच्यात बिया नव्हत्या, पण बिया असल्या तर त्या काढून टाकायच्या आणि चिरून घ्यायची. श्रावणाची चाहूल लागली की आपल्याला ही पडवळ ही भाजी बाजारामध्ये दिसते, मग वर्षभर काही नसते, त्याच्यामुळे ही सीजनेबल भाजी आहे, ही खायला पाहिजे. याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे मी. आता तर पुढे ही भाजी मी भिजवलेली हरभरा डाळ टाकून करणार आहे. तर मी अर्धा तास आधी ही हरभरा डाळ भिजवून घेतली होती. तर इथे तेल छान तापलेलं आहे. याच्यामध्ये मी कांदा आणि मिरची घालून घेते. बारीक चिरलेली मिरची आहे, मिरची थोडी जास्तच घा घालत आहे मी याच्यामध्ये, कारण छान फ्लेवर लागतो मिरचीचा. पण तुम्हाला जसं हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही घाला. कोणाला मिरची आवडत नाही, पण मला मिरची आवडते हिरवी. हिरव्या मिरचीतली भाजी मला आवडते म्हणून मी थोडे जास्तच घालते. हा कांदा छान परतून घेऊया. छान कांदा आपला आता परतला गेला. हळद घालून घेऊया, धन्या पावडर आणि हे आलं लसूण आणि खोबऱ्याची पावडर आहे, भाजलेलं खोबरं पेस्ट आहे ही, ती टाकून घेऊया आणि मसाला छान परतून घेऊया. आता इथे आपला मसाला छान परतला गेला आहे. दोन टोमॅटो मी इथे चिरून घेतले होते बारीक, ते टाकून घेऊया आणि झाकण ठेवून टोमॅटो छान शिजवून घेऊया. आता इथे छान आपला टोमॅटो छान शिजलेला आहे. आता मी चवीप्रमाणे तिखट आणि मीठ घालत आहे, माझ्या चवीप्रमाणे, तुम्ही आपल्या चवीप्रमाणे घाला. आणि हा तिखट मीठ घातलेला मसाला परत छान शिजवून घेऊ आपण. आता मसाला हा छान शिजलेला आहे. याच्यामध्ये मी पाणी काढून घेतले होते पडवळ, पाण्यात टाकून धुवून हे टाकून घेऊ. आणि ही भिजत घातलेली चण्याची डाळ पण आपण इथे टाकून घेऊ आणि हे छान पूर्ण मिक्स करून घेऊ. हे छान मी मिक्स करून घेतलेली आहे भाजी. आता याच्यावर झाकण ठेवून याला पूर्ण शिजू देऊ छान.
आता ही भाजी थोडी अर्धवट शिजत आलेली आहे. तर ओलं खोबरं आहे, मी बारीक किसणीने किसून घेतलं आहे, हे टाकूया याच्यामध्ये. ज्या भाजीमध्ये हरभऱ्याची डाळ असते त्या भाजीमध्ये ओल्या खोबऱ्याचा फ्लेवर हा खूप छान लागते, मला आवडते, तर मी टाकते थोडंसं. तुम्ही तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. परत मी याला छान झाकून आता शिजवून घेते पूर्ण मंद आचेवर. तर ही आता भाजी आपली झालेली आहे. बघू शकता किती छान असा तेलाचा तवंग पण थोडा सुटला. झाली आहे भाजी ही झा त्याच्यामध्ये हा काळा मसाला टाकून घेऊया आणि हा बारीक चिरलेला सांबार आणि छान मिक्स करून घेऊया. गॅस बंद करून घेऊया. संपूर्ण भाजी ही कमी मंद आचेवरच शिजवली आहे आणि खरंच कमी जाळावर शिजवलेली भाजी ही चविष्ट लागते. तर तुम्ही पण ही भाजी कमी जाळावरच शिजवा आणि मी सगळ्याच भाज्या ह्या कमी जाळावर शिजवते. तर आता ही भाजी आपण काढून घेऊया. तर ही भाजी आता आपली झालेली आहे. या भाजीमध्ये मी बिलकुल पाणी नाही घातलं, त्याच पाण्यामध्ये शिजली आहे ती भाजी. फक्त पडवळ धुवून घेतले होते. मंद आचेवर भाजी शिजवल्यामुळे पाणी टाकावं लागत नाही आणि न पाणी टाकता शिजवलेली भाजी ही जास्त चवदार आणि टेस्टी वाटते. चला तर ही आता आपली भाजी तयार आहे, पडवळाची चण्याची डाळ टाकून केलेली भाजी. तर ही माझी भाजीची रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की सांगा कमेंट करून. आणि जर माझ्या अशाच नवनवीन रेसिपी रेसिप्या पाहण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक चॅनलला फॉलो करा. आणि माझी जर ही रेसिपी नक्की आवडली असेल, खरंच आवडली असेल तर लाईक करा. Thank you.